वळूया पुढच्या बातमीकडे. महायुतीची आजची दिल्लीतली बैठक रद्द झालेली आहे. लोकसभेच्या जागा वाटपावर या संदर्भात चर्चा होणार होती. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. साम टीव्हीलाही सूत्रांकडून माहिती मिळते. महायुतीची आजची दिल्लीतली बैठक रद्द करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपावर चर्चा होणार होती, मात्र आता ही बैठक दोन ते तीन दिवसांमध्ये होणार असल्याची माहिती साम टीव्हीला सूत्रांकडून मिळते. तर पुढील दोन ते दिवसात तीन दिवसांमध्ये महायुतीची बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स आहेत? बैठक रद्द झालेली आहे आणि पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याच्यामुळेच ही बैठक रद्द झाल्याची सुद्धा माहिती मिळते. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
जर ही बैठक कालच पद्धतीने मुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्लीमध्ये सोमवारी जाणार आहोत आणि जागा वाटपाचा तिढा पूर्ण होईल, पण ती बैठक खरं तर रद्द झाली होती. त्यानंतर ती बैठक आज होणार आहे अशी माहिती मिळत होती, पण आजची देखील बैठक रद्द झालेली आहे. तुम्ही म्हणालात तसं जागा वाटपाचा तिढा जो आहे तो सुटलेला नाहीये. ऐंशी टक्के जागांचा जरी निर्णय झालेला असला तरी वीस टक्के जागांमध्ये खरं तर महायुतीच्या नेत्यांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाही. सात ते आठ जागा आहेत श्वेता, त्या जागांवरती अजूनही तिढा कायम आहे. आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं तर एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जी माहिती मिळत होती त्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं वारंवार सांगितलं जात होतं की ज्या तेरा जागा आहेत त्या तेरा जागा आम्ही लढणार आहोत. मात्र जी माहिती मिळते सूत्रांकडनं त्यानुसार अकरा ते बारा जागा ज्या आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळू शकतात. त्यामुळे शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे त्याच अनुषंगाने बैठक रद्द झाली की काय अशी चर्चा एकदा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. ही बैठक पुन्हा एकदा दोन ते तीन दिवसात होऊ शकते अशी देखील माहिती सूत्रांकडनं मिळते. बघावं लागणार आहे की दोन ते दिवस तीन दिवसात कशी बैठक होते आणि तिढा जो आहे तो कशा पद्धतीने सुटतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. श्वेता.